पश्चिम बंगालच्या sandeshkhali येथील महिला, मुले व कुटुंबावरील अमानुष अत्याचार आणि हिंसाचाराला तीव्र विरोध. नागपुरातील विविध 25 हिंदू संघटनांच्या हिंदू महिला कार्यकर्ता एकत्र संविधान चौकात येऊन घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. 47 दिवसांपूर्वी ईडीच्या अधिकाऱ्यांवर झालेला हल्ला आणि शेहजाद शेख फरार झाल्यानंतरच संपूर्ण देशात ममता बॅनर्जीचे राज्य असलेले पश्चिम बंगालचं पितळ उघडं पडलं. राजकीय आणि धार्मिक कारणांनी प्रेरित झालेल्या या कृत्यांमुळे पोलीस प्रशासन आणि पश्चिम बंगाल सरकारचं अपयश समोर आलं आहे. लहान मुले आणि महिलांना क्रूर वागणूक, लैंगिक छळ आणि मारहाणीच्या अनेक घटना सातत्याने समोर येत आहेत. गुन्हेगारांकडून जमिनी बळकावण्याच्या अनेक घटना सातत्याने समोर येत आहेत. या घटनांमुळे पश्चिम बंगालमधील महिला आणि मुलांच्या सुरक्षेची चिंताजनक स्थिती समोर आली आहे. परिस्थिती इतकी भीषण झाली आहे की अनेक दिवस अत्याचाराच्या घटना घडूनही पोलिसांनी FIR दाखल केलेला नाही किंवा साधी नोंदही केली जात नव्हती. राजकीय, धार्मिक आणि आर्थिक मुद्द्यांवर महिला आणि मुलांना लक्ष्य करणं अत्यंत अमानुष, अपमानास्पद आणि वेदनादायक आहे. या वेदनादायक घटनांचा या संपूर्ण वेगवेगळ्या संस्थेच्या महिला संघटनांकडून सातत्याने घडत असलेल्या या घटना निषेध करण्यात आलाय.
निषेध, निषेध, निषेध. पश्चिम बंगालमधील sandeshkhali या गावामध्ये ज्या महिलांवर अत्याचार, अनन्वित अत्याचार झाले, मुलींचं यौन पीडन झालं, त्या सगळ्यांचा निषेध म्हणून नागपूर महानगरातील विविध महिला संघटनांनी आज नागपूरच्या संविधान चौकामध्ये या ठिकाणी तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त केला आहे. आज त्याच पद्धतीने माननीय राष्ट्रपतींकरता निवेदन दिलंय की नागपूरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलंय आणि आम्ही सगळ्या महिला माननीय सरकारला विनंती करतो की अशा प्रकारचं महिलांचं शोषण, उत्पीडन देशातल्या कुठल्याही भागात होऊ नये. जो गुन्हेगार सापडला जरी असेल तरी या गुन्हेगाराला केवळ पकडून चालणार नाही, तर देशभरामध्ये अशा प्रकारचे अत्याचार करणाऱ्या सगळ्या गुन्हेगारांना आजच्या निषेध सभेमधनं जाब बसला पाहिजे आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. महिलांचं आयुष्य, मुलींचं आयुष्य सुरक्षित आणि सुरक्षित झालं पाहिजे अशी आम्ही आपल्याला विनंती करतो.
ममता दिदींच्या राज्यात हे होत आहे आणि ममताजी म्हणतायत की संदेशखालीच्या महिला या खोटं बोलतायत, काय सांगाल?
मला ममता बॅनर्जींच्या मानसिकतेला अत्यंत मला कीव येते आहे की कुणीही महिला आपल्यावर होणाऱ्या यौन शोषण, आपल्यावर होणाऱ्या शारीरिक अत्याचाराबद्दल समाजामध्ये समोर येऊन बोलणार नाहीत, कारण स्त्रीला जीवन जगत असताना तिचं चरित्र असतं. कुठल्याही बाबतीत ममता सरकार हे जे आरोप करते हे अत्यंत लाजिरवाणे, निंदनीय आणि स्त्री जातीला कलंक असे असणारे आहेत. त्याच्यामुळे ममता बॅनर्जी जे म्हणतात आहे त्याला आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. ममता बॅनर्जींच्या विचारांची कीव करतो.